29 तारखेचा दिवस ठरला. बच्चू कडूंच्या उपस्थितीत काय घडणार? अहिल्यानगरात प्रहारचा हल्लाबोल, तहसील कार्यालयावर भजन मोर्चा. अहिल्यानगर तालुक्यातील गोरगरीब शेतकरी, विधवा, महिला, दिव्यांग व वृद्धांना शासकीय योजनांचा लाभ मिळवताना येणाऱ्या अडचणींचं निवारण करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तहसील कार्यालय येथे भजन मोर्चा काढण्यात आला. सरकारी योजना जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, निवृत्ती वेतन योजना यांचा लाभ त्वरित मिळावा, शेती मोजणीची कामे लवकर व्हावीत, विधवा महिलांना रोजगार व आर्थिक सहाय्य मिळावं या प्रमुख मागण्या तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात मांडण्यात आल्या. शेतकरी व वंचित घटकांच्या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास येत्या 29 सप्टेंबर रोजी आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोदसिंग परदेशी यांनी दिला.
जय हिंद, वंदे मातरम. खरं तर येत्या 29 तारखेला प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चू कडू साहेबांचं या ठिकाणी संघर्ष यात्रा आणि दोन मेळावे नगर अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी ठेवलेले आहेत. कर्जमाफी हा मुद्दा आहे, परंतु याच्या आधी बच्चूभाऊच्या आदेशाने अहिल्यानगर तालुका ज्या पद्धतीने आम्ही एक एक गावामध्ये सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर तालुक्याच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने शेकडो अर्ज असे आलेत का तहसील कार्यालयामध्ये, मग संजीव गांधी निराधार असेल, पानंद रस्त्याचे असेल, रेशनिंगचं असेल, विविध प्रकारचे शेकडो या ठिकाणी अडचणी आम्हाला आढळून आल्या. आणि मग 5 दिवसापूर्वी तहसीलदार साहेबांशी या ठिकाणी चर्चा झाली होती. तहसीलदार साहेबांनी खरं तर संजय शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकारी टीमचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय. 5च दिवसाआधी त्यांनी सांगितलं होतं या ठिकाणी तीव्र प्रकारे परदेश साहेब आंदोलन करण्याची गरज नाही, आम्ही तुमचे 100% या ठिकाणी मागण्या, सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या मागण्या आम्ही मान्य करूनच देणार आहोत, परंतु आपण शांततेत घ्यायचं. म्हणून या ठिकाणी आमच्या अहिल्यानगरच्या तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष आबासाहेब बेरड आणि आमचे नानासाहेब पारदे, भगवानभाऊ भोगाडे, आमचे जिल्हा अध्यक्ष युवकचे ठोकळ साहेब आणि आमचे संपूर्ण सहकारी टीम नानासाहेब या ठिकाणी भजनी मंडळी आले, तहसील कार्यालयाची पूजा केली आणि पूजा करून शांततेत यांना जागा करण्यासाठी, प्रशासनाला जागा करण्यासाठी आम्ही भजन गाऊन मागण्या या ठिकाणी फॉर्मवर फिलअप करून, प्रहार पॅटर्नने फॉर्मवर फिलअप करून म्हणजे भरून तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आम्ही सबमिट केलेले आहे. 29 तारखेच्या आत सगळं मान्य ज्या ज्या त्यांच्या शक्य त्या लगे आज उद्यामध्ये होणार आहेत आणि 29 तारखेच्या आत या ठिकाणी पूर्ण आमच्या मागण्या मान्य होणार असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने प्रशासनाचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. 29 तारखेला बच्चूभाऊ तहसीलदारचा सत्कार केला या ठिकाणी करायला आल्याशिवाय राहणार नाही असे मला या ठिकाणी विश्वास आहे, कारण यांचा कामावर अवलंबून आहे. धन्यवाद.
आज बच्चूभाऊ यांच्या मार्गदर्शनानं नगर तालुक्याच्या सर्व प्रहार जनतेच्या आणि गोरगरीब जनतेच्या वतीने या ठिकाणी भजन मोर्चा आम्ही आयोजित केला होता. या भजन मोर्चाच्या आयोजनातून एकच हेतू होता, ज्याप्रमाणे वाल्याचा वाल्मिकी झाला त्याचप्रमाणे भ्रष्टाचारातून कामयुक्त सरकार, कामयुक्त शासन याची निर्मिती व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी अनेक प्रश्नाचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी जर वेळेत काम जर केलं, आम्ही आमची मागणीच रास्त आहे, चुकीची मागणी आमची पूर्ण करू नका, पण जी रास्त मागणी ती बरोबर काम त्याचं पूर्ण करून जर त्यांनी काम केलं तर आम्ही दोन प्रकारे, एक साहेब सांगितल्याप्रमाणे घोडा आणि गाढव 29 तारखेला घेऊन येणार आहे. काम जर अधिकाऱ्यांनी योग्यरित्या केलं तर घोड्यावर त्यांची बैठक करून त्यांची मिरवणूक काढली जाईल आणि जर काम नसेल केलं, संबंधित अधिकारी कोणी जरी असला तरी प्रहार स्टाईलनी त्याची गाढवावर बसून धिंड काढण्यात येईल. हीच एक जाहीर सूचना आणि एक आव्हान, धमकीवाजा इशारा देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.